मोठा खुलासा, औरवाड कवठेगोलंद रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरून नागरिकांमध्ये संताप. औरवाड कवठेगुलंद दरम्यान नवीन झालेल्या रस्त्यावर अवघ्या चार महिन्यात मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तब्बल दहा कोटी रुपयांचा खर्च करून बांधलेला हा रस्ता इतक्या कमी कालावधीत खराब झाल्याने कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे उघड झालं आहे. या रस्त्याचे उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की वाहन चालकांना रोजचा प्रवास जीव मुठीत धरून करावा लागत आहे. पावसाळा अजून पूर्णपणे सुरूही झाला नसताना रस्त्यावर खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. हे पाहता बांधकामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत की अवघ्या चार महिन्यात खड्डे कसे काय पडले? या रस्त्यासाठी इतका प्रचंड खर्च झाला, पण कामामध्ये गुणवत्ता ठेवली गेलीच नाही, हे आता स्पष्ट होत आहे. मात्र या प्रकरणावर कोणत्याही लोकप्रतिनिधींकडून अजून तरी कोणतीही ठोस प्रतिक्रिया आलेली नाही, हे दुर्दैवी आहे. सगळे मूकव्रती झाले असल्यामुळे जनतेत मोठा असंतोष पसरला आहे. स्थानिक पातळीवर अशीही चर्चा सुरू आहे की या कामामध्ये आर्थिक गैरव्यवहार झाला असावा आणि त्यामुळे संबंधित यंत्रणा तसेच लोकप्रतिनिधी या विषयावर मौन बाळगत आहेत. नागरिकांची मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषी ठेकेदार, अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पुन्हा नव्याने दर्जेदार रस्त्याचे बांधकाम करण्यात यावं, अशी मागणी जोर धरू लागली आहे. संपर्क साधला असता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपलब्ध होऊ शकले नाहीत. Hirkani News करिता शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.